आमच्यात कोणतेही मतभेद किंवा मनभेद नाहीत, त्यामुळे खरटमल यांचा राजीनामा नामंजूर करण्यास वरिष्ठ पातळीवर विनंती करणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट UN Beria यांनी पत्रकार परिषदेत दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी शहरातील अंतर्गत राजकारणाला कंटाळून तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळं सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट UN Beria यांनी पत्रकार परिषद घेतली. या संदर्भात बोलताना त्यांनी आमच्या पक्षामध्ये विनाकारण दुफळी माजवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप करताना सोशल मीडियावर व्हायरल झालेले मजकूर हे चुकीचं असल्याचं स्पष्ट केलं. या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही. त्याच बातमीचा खुलासा आपण या माध्यमातून करतोय. पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर देखील या संदर्भात कळवण्यात आला असून सुधीर खरटमल यांचा राजीनामा नामंजूर करण्यास वरिष्ठ पातळीवर विनंती करण्यात आल्याचं बेरिया यांनी सांगितलं. दरम्यान सुधीर खरटमल यांचा अध्यक्षपदाचा राजीनामा हा वरिष्ठ पातळीवर नामंजूर करण्यात येईल असा विश्वास देखील ॲडव्होकेट UN Beria यांनी यावेळी व्यक्त केला.
की आमच्यामध्ये दुफळी आहे, गटबाजी आहे, यांचं जमत नाही, त्यांचं यांच्याशी जमत नाही, अशा पद्धतीच्या काही वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या आणि म्हणून आजची पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी खास करून बोलवली आहे की आमच्या पक्षामध्ये कुठंही मतभेद नाहीत, मनभेद नाहीत. आम्ही सर्व एक दिलाने एक मताने आम्ही काम करतो आणि जे काही एक चर्चा सोशल मीडियावर किंवा आणखीन माध्यमातून चालू आहे ती चर्चामध्ये तथ्य नाही. पक्षाच्या बैठकीमध्ये काल जे काही झालं ते त्यामध्ये प्रश्न विचारणं किंवा एखाद्या बाबीचा खुलासा करून घेणं याला कुठेही वाद म्हणता येणार नाही याला. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी असं एक दिलाने एकजुटीने आम्ही त्यांचा राजीनामा नामंजूर करावा. त्यांनी ते पुढं पाठवलं म्हणून आम्ही तेही ते त्याच्या बाबतीमध्ये ते पक्षश्रेष्ठींना विनंती केली.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षाकडून नवीन नमुना अर्ज पाठवण्यात आला आहे. पक्षातील इच्छुक उमेदवारांनी हा अर्ज पक्ष कार्यालयात भरून द्यावायचा आहे. त्याबाबत बैठक पार पडली, परंतु या बैठकीत या घटनेची चर्चा झाली नाही असं देखील त्यांनी सांगितलं. दरम्यान रविवारी झालेल्या सभेत असे मतभेद किंवा मनभेद झालेले नाहीत, पक्षामध्ये कोणताही अंतर्गत कलह नाही असं स्पष्टीकरण यावेळी तौफिक शेख यांनी केलं.
माजी महापौर महेश कोठे यावेळी बोलताना म्हणाले की पक्षामध्ये कोणतीही घटना घडली तरी माझं नाव नक्कीच येतं. वास्तविक पाहता या घटनेमध्ये मला कोणत्याही प्रकारची माहिती नाही. जरी सुधीर खरटमल यांनी माझ्या नावानं पत्र लिहिलं असलं तरी देखील याबाबत माझी त्यांची कोणतीही चर्चा झाली नाही, असं देखील महेश कोठे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
माझं नावच कसं आलं मला हेच आश्चर्य वाटायला लागलं. काल तर काय माझा विषयच नव्हता, माझं नावच कसं आलं तेच मला कळलं नाही. माझी सूचना पण नव्हती साधी.
या पत्रकार परिषदेस प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, भारत जाधव, माजी महापौर मनोहर सपाटे, युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, दिनेश शिंदे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षात हा गोंधळ उडाल्यानं जनतेमध्ये वेगळा मेसेज जाईल. त्यामुळं आता पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.